Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहे तो या दाबांविषयी आहे. हे दोन दाब आहेत. हा जो पहिला दाब आहे तो आपल्याला इनविजिबल चेन लावण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. याला पहा दोन खाचे आहेत, याला दोन खाच आहेत. त्या खाचामध्ये इनविजिबल चेनचे दात बरोबर अडकले जातात आणि व्यवस्थित सरळ आपण जशी शिलाई मारतो ते एकाच रेषेमध्ये आपल्याला साध्या दाबामुळे शिलाई मारता येत नाही. या दाबामुळे तुम्हाला काही प्रयत्न करावे लागत नाही, फक्त मागे पुढे हात देऊन कापड फक्त सरळ न्यायचं आहे आणि त्याप्रमाणे या दाबाने आपण त्याला चेन लावू शकतो. हा पहा, हा दाब आहे. आता हा जो दुसरा दाब आहे तो आहे, हा पण दाब आहे. या दाबामध्ये आपण याचा फोल्डरसारखा उपयोग करू शकतो. याला एक फोल्डर आहे, जसं पिको करतो आपण तसं त्याला एक छोटासा फोल्डर दिलेला आहे, ज्याला आपण कापड दुमडून शिलाई मारतो तेव्हा आपल्याला कापड व्यवस्थित एकसारखं दुमडलं जात नाही. हा दाब लावल्यामुळे आपल्याला कापड दुमडून शिलाई मारता येते. तेव्हा आपण ह्या दोन्ही दाबांचा उपयोग कसा करायचा ते आता पाहणार आहोत. आता आपण इनविजिबल चेन कशी लावायची ते पाहणार आहोत. इनविजिबल चेन इथे घेतलेली आहे याप्रमाणे, आणि ते लावण्यासाठी तुम्हाला जे दोन दाब दाखवले, प्रेशर फूट जे दाखवले त्याच्यातला एक दाब आपण जो चेन लावण्यासाठी वापरतो तो इथे सेटिंग करून घेतलेला आहे. सेटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला ज्या कपड्याला तो लावायचा आहे, चेन लावायची आहे, ते कापड इथे आपण घेतलेलं आहे. इथे कापड घेतल्यानंतर ही इनविजिबल चेन आहे, ओपन करायची आहे आपण. ओपन केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला जी चेन लावायची आहे, येथे जो भाग जिथे चेन लावायची खालचा भाग शिवून घेतलेला आहे, वरचा भाग ओपन ठेवलेला आहे आणि एका भागाला प्रथम आपण चेन लावणार आहे. रनर वरच्या बाजूला बंद होतं, ते बंद ठेवण्यासाठी आपण येथे पूर्ण चेन ओपन केलेली आहे आणि सुरुवातीपासून या प्रकारे पहा, एकच कापडाचा पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती चेनचे जे दात आहेत ते याप्रमाणे ठेवलेले आहे. चेन ठेवताना उलट ठेवलेले आहे. आणि आता आपण इथून हा जो प्रेशर फूट आहे त्या प्रेशर फूटमध्ये याला दोन खाच आहेत, एक आणि हे दोन. तर पहिल्या खाचामध्ये डावीकडून मी जे बसलेलो आहे, आपण मशीनवर बसल्यानंतर डावीकडून जो पहिला खाच आहे त्या खाचेमध्ये चेनचे हे दात आहेत तो भाग ठेवलेला आहे. तो भाग इथे ठेवल्यानंतर दुसरा भाग इथे आपण चेनच्या बरोबर मार्जिनला ठेवलेला आहे आणि याप्रमाणे आपण ठेवल्यानंतर मशीन चालू करायची आहे, सुरू करायची आहे आणि त्या खाचामध्ये दाब ठेवल्यानंतर याप्रमाणे शिवून घ्यायचं आहे.
याप्रमाणे पहा, आपण येथे जी शिलाई घेतलेली आहे, इथे जी शिलाई घेतलेली आहे ती शिलाई येथे व्यवस्थित बसलेली आहे आणि खाचाजवळ शिलाई आलेली आहे. याप्रमाणे शिलाई घेतल्यानंतर आपण याप्रमाणे येथे खाचामध्ये ठेवून शिलाई घ्यायची आहे. हात थोडासा चेनला मागे पुढे धरायचा आहे, कपड्यासकट आपण हात धरणार आहे. आणि जिथपर्यंत आपण शिवून घेतलं होतं तिथपर्यंत आपण येथे चेन शिवायची. मागे हात ठेवल्यामुळे आपल्याला चेन लावायला सोपे जाते. जिथपर्यंत कापड शिवून घेतलं होतं त्याच्या पाव इंच अर्धा इंच खाली येऊन इथे लॉक करायचं आहे. याप्रमाणे लॉक केल्यानंतर आपण शिवलेला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. दोरे व्यवस्थित कापून घ्यायचे आहे. एक भाग याप्रमाणे आपण येथे शिवून घेतलेला आहे. येथे पहा, शिलाई बरोबर येथे खाचांमध्ये बसलेले आहे. आता आपण दुसरा भाग शिवून घेणार आहे. याप्रमाणे वळवून घ्यायचं आहे. चेन थोडीशी लावायची, कारण या दोघांमध्ये अंतर राहिलं नाही पाहिजे, चेन सरळ बसली पाहिजे. याप्रमाणे ठेवल्यानंतर आता दुसऱ्या पीसला, हा पीस बाजूला करून दुसऱ्या पीसला आपण येथून जिथून सुरुवात केली तेथून परत सुरुवात करायची आहे. आणि अगोदर चेन कशी ठेवायची ते दाखवलं त्याचप्रमाणे चेन ठेवायची आहे. याचप्रमाणे आपण सुरुवातीच्या खाच्यामध्ये जी ठेवली होती चेन त्याच खाच्यामध्ये ठेवणार आहे आणि याप्रमाणे ठेवल्यानंतर लॉक करून घ्यायचं आहे. याप्रमाणे चेन ठेवल्यानंतर बरोबर आपण सरकू नये, चेन सरकली नाही पाहिजे. याप्रमाणे आपण थोडासा ओढायचा आहे. याप्रमाणे आपण शिवलेला भाग येथे आहे, खाच्यामध्ये बरोबर शिलाई बसलेली आहे. आता आपण पुन्हा चेन शिल्लक असलेली चेन शिवून घ्यायची आहे.
याप्रमाणे शिवून घेतल्यानंतर दोरे कापून घ्यायचे आहेत आणि हा जो शिवलेला भाग आहे तो रनर आपण रनर वरती घ्यायचा आहे, थोडासा ओढून घ्यायचा आहे आणि ज्या बाजूला आपण चेन लावली तो भाग याप्रमाणे ओढून घ्यायचा आहे. याप्रमाणे पहा, आपण जिथून चेनला सुरुवात केली तो पूर्ण भाग पहा कसा पूर्ण पॅक बसलेला आहे. हा भाग पूर्ण पॅक बसलेला आहे. याप्रमाणे आपण ह्या दाबचा उपयोग करून तुम्ही चेनसाठी तो दाब वापरू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त जास्त कौशल्याचा वापर न करता तुम्ही याप्रमाणे चेन शिवून घेऊ शकता. आता आपण दुसरा दाब पाहणार आहोत.
लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. यामध्ये तुमच्यासाठी आहे प्रथम हे नऊवारी साड्यांचं कोर्स. यामध्ये ब्राह्मणी, पेशवाई, मराठमोळी, लावणी व मस्तानी साडी शिकवली जाते. तसेच हे ॲडव्हान्स नऊवारी साड्यांचे कोर्स. यामध्ये शाही मस्तानी, मस्तानी, राजलक्ष्मी, म्हाळसा व देवसेना साडी शिकवली जाते. बेसिक ब्लाऊज कोर्स. यामध्ये हाफ कटोरी, वन पीस कटोरी, टू पीस कटोरी व स्लीवलेस लायनिंगचे ब्लाऊज शिकवले जाते. डिझायनर ब्लाऊज कोर्स. यामध्ये stand neck, boat neck, high neck, princess cut blouse, ब्लाऊजचे alteration, गळ्यांचे विविध प्रकार व तसेच बाह्यांचे देखील विविध प्रकार शिकवले जाते. सब्यसाची ब्लाऊज कोर्स. यामध्ये आपण हे सुंदर व लेटेस्ट सब्यसाची ब्लाऊज शिकवले आहे. मोठ्या मापांचे ब्लाऊज कोर्स. यामध्ये आपण हे तीन मोठी मापे कशी शिवायची हे शिकवले आहे. बेसिक पंजाबी ड्रेस कोर्स. यामध्ये पुढे मागे गळ्याचा टॉप, बंद गळ्याचा टॉप, प्रिन्सेस कट टॉप, साधी सलवार व तसेच पटियाला सलवार शिकवली आहे. लहान मुलींचे फ्रॉक कोर्स. यामध्ये सुंदर 5 प्रकारचे फ्रॉक शिकवले आहे. वेस्टर्न टॉप कोर्स. यामध्ये आपण हे वेगवेगळे 5 प्रकारचे वेस्टर्न टॉप शिकवले आहे. नाईट गाऊन कोर्स. यामध्ये आपण हे 4 प्रकारचे वेगळे नाईट गाऊन शिकवले आहे.
Gents shirt pant course, यामध्ये आपण जेंट्सचे शर्ट पॅन्ट व तसेच कुर्ता आणि चुडीदार देखील शिकवली आहे. त्याचप्रमाणे कळ्यांचा घागरा आणि हा डिझायनर कॉलरचा ब्लाऊज कोर्स, तसेच हा सुंदर डिझायनर बॅक फॅशनचा ब्लाऊज आणि बॉक्स प्लीटेड घागरा कोर्स. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आता आपण हा जो दाब लावलेला आहे, हा प्रेशर फूट लावलेला आहे, तो हेमिंगचा आहे. ज्यावेळेस आपण फोल्डरमध्ये म्हणजे फोल्डिंग करून कापड मारतो, अम्ब्रेला, हाफ अम्ब्रेला, घागरा याला आपण जी दुमडून शिलाई मारतो, फोल्ड करून शिलाई मारतो, ती शिलाई आपण मारताना व्यवस्थित येत नाही, त्याला पीळ पडतो किंवा ती शिलाई वाकडी तिकडी येते आणि आपल्याला डबल शिलाई मारायला लागते. एका शिलाईमध्ये आपण मारायला गेलो तर वाकडा तिकडा हात जातो आणि कापड वाढतं. त्याच्याकरता हा जर प्रेशर फूट तुम्ही लावला तर एका शिलाईमध्ये तुम्ही व्यवस्थित हेमिंग करू शकता. याची पट्टी देखील चांगली येते. याच्यामध्ये हा कसा वापरायचा तुम्हाला मी दाखवणार आहे. येथे कापड घेतलेलं आहे. या कपड्यामध्ये इथे एक खाच आहे, त्या खाचेमध्ये नुसतं कापड याप्रमाणे धरायचं आहे. याप्रमाणे कापड झाल्यानंतर आपण जशी नॉर्मल आपण शिलाई मारतो तशी शिलाई मारायची आहे. पहा, येथे फक्त कापड धरायचं आहे. पहा तुम्ही येथे इतकी बारीक फोल्डिंग झालेलं आहे आणि इतकी बारीक फोल्डिंगला शिलाई देखील तुमची कडेला आलेली आहे. याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित कापड धरलं आणि याप्रमाणे हात धरला तर तुमची शिलाई ही व्यवस्थित येणार आहे. एकाच शिलाईमध्ये तुम्ही येथे तुम्हाला दिसण्यासाठी मी कॉन्ट्रास्ट दोरा वापरलेला आहे. पहा, येथे देखील कॉन्ट्रास्ट दोरा वापरलेला आहे तुम्हाला शिलाई दिसण्यासाठी. इतक्या कडेला फोल्ड करून कापड व्यवस्थित शिलाई आलेली आहे. तेव्हा याचा वापर तुम्ही अम्ब्रेलासाठी, घागऱ्यासाठी किंवा जेथे जेथे तुम्हाला कापड फोल्ड करून शिवायचं आहे, इतकं बारीक टीप तुम्ही फोल्डिंग करून शिवू शकत नाही, तेव्हा हा दाब जर तुम्ही लावला तर तुम्ही सहजरित्या या दाबचा उपयोग करून अगदी बारीकशी बारीक टीप शिलाई तुम्ही घेऊ शकता आणि पाहिजे तितकं कापड एका शिलाईमध्ये तुम्ही शिवून घेऊ शकता.
याप्रमाणे मी येथे हे कापड शिवलेले पहा, किती कडेला आणि बारीक फोल्ड झालेले आहे. आपण साध्या दाबवरती इतकं बारीक फोल्ड करून शिवू शकत नाही. इतकं सुंदर आणि सुबक इथे शिलाई आलेली आहे. असं तुम्ही कित्येक मीटर कापड लांबलचक लांबच्या लांब कापड तुम्ही 4-4 मीटर 5-5 मीटरचं कापड तुम्ही अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये सहज शिवू शकता. याप्रमाणे तुम्हाला येथे दोन दाबांविषयी आम्ही माहिती दिलेली आहे आणि प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवलेलं आहे की या दाबांचा उपयोग कसा केला जातो. तर हे सर्व दाब किंवा हे सर्व यंत्र मिळण्याचे ठिकाण पुढील दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही त्या पत्त्यावरती संपर्क साधून हे यंत्र विकत घेऊ शकता. अगदी तुम्ही जेथे असाल तेथे तुम्ही या दिलेल्या पत्त्यावरती संपर्क साधून, या दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क साधून हे दाब मिळवू शकता.